नमस्कार, Daily Home Cooking Food मध्ये आपलं स्वागत आहे. खूप सुंदर दिसत आहे कुरकुरीत चिकन फ्राय. पाव किलो चिकन आम्ही हे या ठिकाणी घेतलेलं आहे. स्वच्छ धुवून या ठिकाणी आम्ही या टोपात म्हणजे बारीक बारीक पीसेस जरा करून घेतलेले आहेत. प्रथम आपण या चिकनला मॅरिनेट करण्यासाठी हा लिंबू, अर्धा लिंबू पिळून घेऊया. म्हणजे पाव किलो चिकनसाठी अर्धा लिंबू पुरेसा. लिंबू पिळून झालेला आहे चिकनवरती. एक चमचा आलं लसूण मिरचीची पेस्ट आपण या ठिकाणी वापरायची आहे. आणि मग नंतर हे सर्व मिश्रण कालवून घ्यायचं. सर्व चिकनच्या पीसेसला हे लागलं पाहिजे अशा पद्धतीने आपल्याला त्याच्यात हे ऍड करायचे. आणि मग नंतर चिकन सिक्स्टी फायचं एक पाकिट मिळतं. हे चिकन सिक्स्टी फायचं जे पाकिट आहे ना ते आपण त्याच्यामध्ये ऍड करायचं. त्याच्यामध्ये सगळं मीठ, मसाला, काळा नमक वगैरे सगळं ऍड केलेलं असतं. कोणत्याही कंपनीचं चिकन सिक्स्टी फायचं पाकिट घ्या. बघा, आम्ही जरा हे बाजारात त्या चिकन शॉपवाल्याकडे हे पाकिटं असतात तर त्याच्याकडून एक पाकिट घेतलं. मीठ एक्स्ट्राचं घालायची गरज नाही. या ठिकाणी अंड्याचा वापर नाही करत आहे. छान प्रकारे बघा, आपल्याला दिसतच आहे की ह्यामध्ये सर्व चिकनचे पीसेस जे आहेत ना चांगले असे लालूस वगैरे झालेले आहेत. दहा मिनिटांसाठी आपल्याला हे मॅरिनेट केलेलं चिकन ते तसंच ठेवायचं आहे. थोड्या वेळाने आपण हे तळायला. पंधरा मिनिटं झाली आहेत. आपण हे चिकन जे आहे त्याला चिकन सिक्स्टी फायचा मसाला लावून चांगल्या प्रकारे मॅरिनेट करत ठेवलं होतं. आपण हे तळण्यासाठी ह्यामध्ये आपल्याला थोडंसं बेसन ऍड करायचं आहे. अजून एक चमचा बेसन ऍड केला तरी चालेल, म्हणजे दोन चमचे मध्यम आकाराचे बेसन ऍड करा. मग ते जरा कालवून घ्या. हो, चिकन सिक्स्टी फायचा मसाला वापरून आपण हे चिकनचे पीसेस जे आहेत ना बोनलेस आहेत, हे फ्राय करून घ्यायचे आहेत. तोपर्यंत आपण ना ह्या गॅसवरती आम्ही कढईमध्ये तेल तापत ठेवलेलं आहे. अशा प्रकारे हे चिकन आपल्याला बेसनाच्या पिठात चांगलं असं मळून घ्यायचं आहे. आणि मग त्यानंतर हे तापलेलं तेल आहे ना, ह्या तापलेल्या तेलात एक एक पीसेस सोडायचे. याला तेल चांगल्या प्रकारे तापलं आहे. तेलामध्ये टाकलेला छोटासा चिकनचा पीस सुद्धा चांगल्या प्रकारे फ्राय होत आहे. चिकनचे पीसेस ऍड करूया. चला, मध्यम गॅस ठेवायचा आहे आणि चिकनचे छोटे छोटे तुकडे त्यामध्ये ऍड करायचे आहे. कढईमध्ये जेवढे मावतील तेवढे सुरुवातीला ऍड करा, जेणेकरून आपल्याला ते सुटसुटीतरित्या तळता येतील, फ्राय करता येतील. गाडीवरती सुद्धा आहेत ना अशाच प्रकारे मोठ्या कढईमध्ये चिकन फ्राय करतात, पण ती लोक दही वगैरे ऍड करतात, अंडी ऍड करतात, पण ह्यामध्ये आम्ही दही ऍड केलेलं नाही आहे, अंड सुद्धा ऍड नाही केलंय. जर अंड टाकलं ना तर तेलाला आहे ना जास्त फेस येतो, म्हणून मी मुद्दामून यामध्ये अंड नाही टाकलं. आणि दही सुद्धा आम्ही नॉनव्हेजमध्ये वापरत नाही. आपल्याला जर दही लावून मॅरिनेट करायचं असेल तर आपण करू शकता. थोडेसे बुडबुडे जेव्हा कमी होत आले आहेत ना त्यावेळेला हे समजतं की चिकन आतून फ्राय होत आहे. आणि मग जरा आहे ना झाऱ्याच्या साहाय्याने आपल्याला हे जरा चिकनचे पीसेस ढवळून घ्यायचे आहेत.
वाव, आम्ही रेडीमेड मसाला आणला चिकन सिक्स्टी फायचा आणि तो यामध्ये ॲड केला आहे. त्याच्यामध्ये सर्व इंग्रेडियंट्स असतात. थोडे थोडे बुडबुडे कमी होत आहेत, झाऱ्याच्या साहाय्याने आपण जरा ते वरखाली करून घ्यायचे हळूहळू हळूहळू, आणि मग नंतर बुडबुडे हळूहळू कमी झाले तर मग हे चिकनचे पीसेस ताटामध्ये काढून घ्यायचे. गॅस स्लो टू मीडियम ठेवायचा असतो आणि तेलाचं तापमान कमी व्हायला देऊ नका. बघा किती रंग सुंदर दिसतोय ना. हे चिकनचे पीसेस चांगल्या प्रकारे फ्राय करून झालेले आहेत. आपण हे बाहेर काढून घेऊया. वाव, पाच ते सात मिनिटं तळायचे लागतात. सात मिनिटांमध्ये पूर्ण चिकन हे फ्राय होतं. वाव, बघा किती सुंदर दिसत आहे ना. तेल नितळवूया आपण आणि मग नंतर हे चिकन जे आहेत ना पीसेस, तळलेले चिकन या डिशमध्ये आम्ही काढून घेतले. उरलेले चिकनचे तुकडे सुद्धा आहेत ना, पीसेस जे आहेत ना, ते सुद्धा आम्ही तळायला कढईमध्ये ॲड केलेले आहेत. सर्व चिकनचे पीसेस जे आहेत ना आम्ही झाऱ्यामध्ये काढून घेतलेले आहेत. तेल नितळवूया चला, आणि मग नंतर हे या ताटामध्ये, मगाच्या ताटामध्ये काढून घ्यायचे. वाव, खूपच सुंदर तयार झाले आहे चिकन. अशा प्रकारे आम्ही हे चिकन फ्राय बनवलेले आहेत. आपल्याला ही रेसिपी आवडली असेल ना तर घरी नक्की करून पहा. बघा किती सुंदर दिसत आहे ना चिकन फ्राय. चिकन सिक्स्टी फायचा मसाला वापरून बनवलेला चिकन फ्रायचा एक पीस मी आपल्याला जरा दाखवतो खोलून. हा सुद्धा चांगला असा शिजलेला आहे, ज्यूसी असा तयार झालेला आहे की नाही. चिकन आपल्याला बनवायचं असेल तर आपण घरी पटकन असं पाव किलो बोनलेस चिकन आणा, छोटे छोटे पीसेस करा आणि तळा.
ही रेसिपी जर आपल्याला आवडली असेल तर आपण या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनला पण प्रेस करा.